मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अरुंधती आपली बॅग घेऊन आता घरी येते. समोर ती पाहते तर मायाचा हात आशूच्या हातात असतो, तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसतो. अरुंधती आतमध्ये येऊन पटकन दार बंद करते. त्यावेळी ती त्या दोघांकडे संशयित नजरेने पाहू लागते. अरुंधती आली म्हणून मायाला खूपच भीती वाटू लागते. आशू पटकन हात मागे घेतो. आशूकडे पाहते. आशू पटकन तिच्याजवळ जातो आणि विचारतो, अगं अरुंधती, तू एवढ्या लवकर कशी आलीस? तेव्हा तो आता तिला विचारतो, गालाला काय झालं? अरुंधतीच्या गालाला बँडेज केलेलं पाहून तो विचारतो, तुझ्या गालाला झालं तरी काय? ती म्हणते, अहो आईच्या इथे स्वयंपाक करताना जरा तेल उडालं म्हणून थोडी जखम झाली होती, भाजलं होतं. त्यावेळी आता आता तू ठीक आहेस ना, असा आशू विचारतो. आणि विद्याताई कशा आहेत? त्यावेळी अरुंधती म्हणते, अहो इतरांची काळजी करण्यापेक्षा जरा स्वतःकडे लक्ष देत जा. आशू म्हणतो, अगं मी घेतोय स्वतःची काळजी, पण तू विद्याताईंना एकटी सोडून आलीच कशी? ती म्हणते, सुधीर लवकर आला म्हणून मी इकडे आले. त्यावेळी तुमच्या हाताला काय झालं असं ती विचारू लागते. आशुतोष म्हणतो, माझ्या हातातून पाणी सांडलं. तेव्हा आता माया म्हणते, खोटं का सांगताय तुम्ही? पाणी तर माझ्या हातून सांडलं ना. आशुतोष माझी मदत करण्यासाठी आले तर त्यांचा पायच घसरला, त्यांना किती लागले ते मी बघतच होते, तेवढ्यात तू आलीस. आता अरुंधती म्हणते, अच्छा म्हणजे मी वेळेतच आले असं म्हणायचं. त्यावेळी अरुंधती म्हणते की थांबा, मी तुमच्या हाताला औषध लावून देते. तेव्हा आशू म्हणतो, थांब मी घेऊन येतो औषधवरून. अरुंधती पटकन मॉप घेते आणि ते पाणी पुसत असते. माया म्हणते, अरुंधती प्लीज तू गैरसमज करून घेऊ नकोस. अरुंधती हसते आणि म्हणते, छे ग, कसला गैरसमज, मला आशुतोषवर पूर्ण खात्री आहे. आता फक्त तू कुठल्या गैरसमजात राहू नकोस म्हणजे झालं. तेव्हा मायाला आता जरा धक्काच बसतो, पण ती विचारते, मी कुठल्या गैरसमजात राहणार आहे? त्यावेळी अरुंधती म्हणते, माया तू इथे कशासाठी आली आहेस माहिती आहे ना? फक्त मनूसाठी आली आहे हे लक्षात ठेव. ह्या असल्या नजरा मी चांगल्या ओळखून आहे. मी बोलत नाही याचा अर्थ मला काही समजत नाही असा समजू नकोस. माया, माझं कुटुंब ही माझी ताकद आहे आणि मनू माझ्या कुटुंबाचाच एक भाग आहे. ज्या दिवशी मला तुझ्या डोळ्यामध्ये मनूबद्दलचं प्रेम दिसेल ना, त्या दिवशी मी स्वतःहून मनूचा हात तुझ्या हातात देईन. परंतु आता मला मनूवरचं प्रेम कमी आणि इतर गोष्टी तुझ्या डोळ्यात दिसत आहेत. त्यावेळी कोणत्या गोष्टी तुला माझ्या डोळ्यामध्ये दिसत आहेत आणि मी फक्त माझ्या मनूसाठी इथे आली आहे. तुला जर वेगळं काही वाटत असेल तर माझ्या मनूला घेऊन मी आत्ता इथून जायला तयार आहे. तेवढ्यातच तेथे आशू येतो आणि म्हणतो, मनूला कोणासोबत राहायचं आहे हा सर्वस्वी निर्णय तिचा आहे. महिनाभर वाट पाहणं हे फक्त आपल्या हातात आहे. त्यावेळी आता माया म्हणते, महिनाभर तुम्ही मला टॉलरेट करू शकणार आहात का? आणि तुमच्याकडे पाहून तसं मला वाटत नाही.
त्यावेळी अरुंधती आता आशूच्या हाताला मलम लावत म्हणते की त्याची काळजी तू करू नकोस माया, तुझ्या पाहुणचारामध्ये कुठलीही कमी पडणार नाही याची काळजी आमची. आणि आशुतोष घरी आलेल्या प्रत्येक पाहुण्याचा पाहुणचार अगदी प्रेमाने करतात, मग तो पाहुणा आवडीचा असो किंवा नसो, ते माणुसकी कधीच सोडत नाही. त्यावेळी माया म्हणते हो, तो अनुभव मला आहेच. त्यावेळी अरुंधती म्हणते बाकी आमच्या घरामध्ये तुझी व्यवस्था चांगली आहे ना, खोली वगैरे व्यवस्थित आहे ना? तेव्हा हो, छान खोली आहे असं माया म्हणते. पण आता मायाच्या बोलण्याचा सूर जरा वेगळाच असतो हे आशूला समजतं. आता माया म्हणते खरं तर तुम्ही दोघे चांगले होस्ट आहात, म्हणूनच मनूचं हे घर नसूनही तिला इथे राहावंसं वाटतंय. तुला आता महिन्याभरात समजेल की मनू आता कुणाकडे जाते, आशू म्हणतो. त्यावेळी आता माया म्हणते अरुंधती प्लीज, मी तुला एकच हात जोडून विनंती करते, माझ्या मुलीपासून मला आता तोडू नकोस तू. अगं मला वाटलं होतं एक महिना मी दम काढू शकते, परंतु नाही, ती 24 तास माझ्या डोळ्यासमोर असते म्हटल्यावर मला नाही राहणार तिच्याशिवाय. त्यावेळी आशू म्हणतो हे कधीही शक्य नाही. अरुंधती देखील तेच म्हणते. पण आता माया म्हणते मी दिलेला शब्द आणि अट हे मला मान्य नाही आहे. त्यावेळी आता अरुंधती आणि आशूला जरा धक्काच बसतो. अरुंधती पुढे म्हणते की तुला जर सांगायचं असेल, तू मनूची आई आहे हे सत्य जर तुला तिला सांगायचं असेल तर मग तू तिच्या प्रश्नांना उत्तरं द्यायला बांधील आहेस. ती तुला खूप प्रश्न विचारेल, मग तू काय करणार आहे? तेव्हा ती म्हणते मला पश्चाताप करत बसायचं नाही आहे, आता मला मनूला घेऊन एकत्र राहायचं आहे. माया आता आशूला म्हणते मी दिलेला शब्द आता मोडतीये. आशू म्हणतो असं करू शकत नाही तू. त्यावेळी माया आता ऐकायला तयार नसते. अरुंधती आणि आशू हे दोघेही तिच्या पाठोपाठ जातात. इकडे मनूच्या डोळ्याला पट्टी बांधलेली असते आणि ती नितीन व सुलेखाताईंना पकडत असते. तर ती सुलेखाताईंना पकडते, तिला खूप आनंद होतो. तर आता सुलेखाताई म्हणतात मला पराठे बनवायचे आहे, मी जाऊ का मनू? मनू म्हणते नाही, अजून एक डाव खेळायचा आहे साजी तू. तेव्हा ठीक आहे असं सुलेखाताई म्हणतात. तेवढ्यातच आता मनू पुन्हा त्या दोघांना पकडायला जाते. त्यावेळी आता ती मायाला पकडते. आता डोळ्यावरची पट्टी काढते आणि म्हणते पकडलं. पण समोर माया असल्यामुळे ती म्हणते माया टीचर तू आत्ता इथे का आली आहेस, मी खेळतीये ना. त्यावेळी माया म्हणते अगं मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा आत्ता नाही, मला आता खेळायचंच आहे. तर आता मायासुद्धा ऐकायला तयार नसते. ती म्हणते आत्ताच मला बोलायचं आहे. म्हणून आता तिच्याकडे पाहतच राहते. दुसरीकडे ईशा म्हणते आता सर्व काही क्लिअर झालं ना, माझ्याकडून 3-3.5 लाख रुपयाचा खर्च झाला, बाकीचे पैसे बुडाले, मी काय करू, आता सर्व खरं सांगितलं म्हणून तर सागरकडून मी पैसे घेण्याचा प्रयत्न केला आणि बिझनेसमध्ये पार्टनर म्हणून त्याला बनवलं. त्यावेळी आता आप्पा म्हणतात तू हे काय केलं सगळं ईशा, तुला तरी समजतंय का? तुला जर पैशांची गरज होती तर आम्ही नसते दिले तुला पैसे. आप्पा पुढे म्हणतात की पैशांमुळे नाती खूप खराब होतात, त्यामुळे बँकेकडून पैसे घेतलेले बरे. ईशा म्हणते आप्पा मला तुम्हाला संकटात टाकायचं नव्हतं म्हणूनच मी तुमच्याकडून पैसे घेतले नाही. आप्पा म्हणतात केलं असतं आपण काहीतरी. त्यावेळी आता अनिरुद्ध म्हणतो माझा माझ्या ईशावर पूर्णपणे विश्वास आहे, ती खरं बोलतीये.
तेव्हा आता अनिश म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेव ईशा, तू अजिबात खरं बोलत नाही आहे, नक्की सांग ना त्या पैशांचं तू काय केलं. तेव्हा ती म्हणते, अरे सांगितलं ना तुला एकदा, माझ्याकडून पैसे बुडले गेले, स्कॅम झाला मोठा. त्यावेळी आता तू खरं सांगणार आहेस की नाही, माझा तुझ्यावर विश्वास नाही असं तो म्हणत असतो. त्यावेळी आता अनिरुद्ध म्हणतो, पण माझा माझ्या मुलीवर पूर्णपणे विश्वास आहे आणि I am sorry बाबा, पण तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, ईशा जे सांगते ना ते सर्व काही खोटं आहे असं मला वाटतं. तिने आपल्याला सांगितलं नाही ही तिची पहिली चूक, गुंडाकडून पैसे घेतले ही दुसरी चूक आणि तिसरी चूक तुम्हाला एक सांगू का, जर त्या सागरबरोबर तिला कॅफेत पाहिलं नसतं ना तर तिने आपणहून कधीच आपल्याला ही गोष्ट सांगितली नसती, ही तिची तिसरी चूक. आणि एक खोटं लपवण्यासाठी तिने अजून खोटं लपवण्याचा प्रयत्न केला असता. अनिश हा ईशाची चांगलीच आता धुलाई करतो आणि तिला म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला हे शेवटचं सांगतोय. तेव्हा ईशा विचारते, काय शेवटचं सांगतोस तू? तेव्हा तो आता अनिरुद्धला म्हणतो, बाबा आता मी तुम्हाला पण शेवटचं सांगतोय, तुम्हाला हे माझं बोलणं गैर वाटत असेल पण आता माझ्याकडे दुसरा ऑप्शन नाही आहे. ईशाने स्वतःहून आता हे सर्व काही चाचूला सांगितलं पाहिजे, कारण तिनेच त्यांच्याकडून 10 लाख रुपये घेतले होते. जरा जरी हिच्यामध्ये लाज शिल्लक असेल तर आणि तिच्या मनात माझ्याबद्दल जराही प्रेम असेल तर तिने हे स्वतःहून तिकडे येऊन सांगावं, तरच आणि तरच मी तिला ॲक्सेप्ट करेन, नाहीतर इथून पुढे मी तिला कधीही दिसणार नाही. असं बोलल्यानंतर अनिश हा तेथून निघून जातो. त्याला खूप राग आलेला असतो. ईशा आता घरातील सर्वांकडे पाहते आणि अनिरुद्धला म्हणते, बाबा पाहिलं ना, हा असा बोलतो माझ्याबरोबर, घरातील कुणी काहीही बोलत नाही. तेव्हा ती विचारते, तुम्हाला पण असंच वाटतंय का माझी चूक आहे? इकडे अरुंधती आणि आशू हे दोघेही मनूकडे येतात. तेव्हा अरुंधतीला पाहून मनूला खूपच आनंद होतो. त्यावेळी मनू आता तिला जाऊन पटकन मिठी मारते आणि तिला म्हणते, बस बरं इथे, मला तुझ्याबरोबर खूप गप्पा मारायच्या आहेत, तू किती दिवस नव्हती ते मला करमलं का? मला नाही करमलं आणि मला काही झालं ना तर जादूगार एवढी काळजी करत राहतो की विचारू नको. आता जादूगार तू रडू नकोस हा, मला काही झालं तर लगेच डोळ्यात पाणी येतं त्याच्या, एवढी काळजी करतो तो माझी. अरुंधती म्हणते की माया टीचर आलेली तुला आवडले ना इथे? त्यावेळी आता मनू म्हणते, मला माया टीचर आवडते म्हणूनच तू तिला इकडे बोलवलं आहेस ना? त्यावेळी आता अरुंधती म्हणते, हो, पण तुझ्या माया टीचरला विचार ना आपलं घर आवडलं का? तेव्हा माया म्हणते, हो आवडलं. मनू म्हणते, एक सांगू का, जेव्हा मी आश्रमात होते, लहान होते ना, तेव्हा मला खूप थंडी वाजायची, कारण खालची लादी ही एवढी थंड होती, तिथे गादी वगैरे नव्हती, माझ्या हातापायांना फोड यायचे असे. त्यावेळी आशू विचारतो, आत्ता आलेत का इथे? ती म्हणते, आपलं घर एवढं छान आहे ना, इथे अजिबात थंडी लागत नाही मला. तेव्हा मनू ह्या आठवणी सांगत असताना मायाला समजतं की मनू अजूनही अरुंधती आणि आशूवर तितकंच प्रेम करतीये जेवढं अगोदर करत होती. तेव्हा येण्यामुळे मनूमध्ये काहीही फरक पडला नाही. पुढे मनू म्हणते की आता इथे मी कितीही वेळ पेंटिंग करू शकते, तिथे आश्रमामध्ये मला झोपायची खूप भीती वाटायची, आता तुम्ही दोघे मला जवळ घेऊन झोपवता.
त्यामुळे मला खूप सुरक्षित वाटतं, या घरामध्ये आपलेपणा वाटतो. तेव्हा आता ती आशूचा हात पकडते आणि त्याला घट्ट मिठी मारते. त्यावेळी अरुंधतीला देखील ती जवळ बोलवते. सर्वांच्या डोळ्यात पाणी येतं तर माया आता तेथून निघूनच जाते. मित्रांनो, पुढील भागामध्ये अरुंधती आणि माया या दोघीही आता देवापुढे प्रार्थना करतात, मनू 15 दिवसात जो निर्णय घेईल तो आमच्या दोघींनाही मान्य असेल. आशू हे ऐकतो आणि अरुंधतीवर खूप जोरात ओरडतो, मी मनूचा बाप झालोय परंतु तू आई झाली नाही, तुला मनू नको आहे ना या घरामध्ये. अरुंधतीला आता धक्काच बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.